हां हॅलो, बोला बहिणी, कशा आहे?
मी तर चांगली आहे माय, तुम्ही कशा आहे?
मी चांगली आहे बाप्पा. आता तुम्हाला तर माहीतच आहे काय झालं होतं माझ्यासोबत तर.
भेटलं ना पण तुमचं सामान चोरीला गेलं ते भेटलं ना?
हो माय बाई, भेटलं बाप्पा, माझं सामान भेटलं.
ते तरी चांगलं झालं बाप्पा. माय बाई, तुमचं सामान गेलं तर चोरीले, मला असं खराब वाटत होतं बाई, असं खराब वाटत होतं की काय सांगू तुम्हाला. जसं काही तुमचं सोनं लाणं चोरीला नाही गेलं, माय गेलं असं वाटत होतं. माय काय देवाला प्रार्थना करत होती, देवा बाप्पा माय ननदचं सामान चोरी गेलेलं भेटू दे बाप्पा, भेटू दे. हां, अशी अशी प्रार्थना करत होती मी, काय सांगू तुम्हाला.
हो ना बाई, भेटलं बाप्पा. मी तर आशा सोडली होती, आशा सोडली होती मी ना, पण बाप्पा भेटलं ते तरी बरं.
बाई चांगल्या माणसासंग चांगलंच होत असते ना, चांगलंच होत असते. माहीत आहे ना मला तुम्ही किती चांगले आहे, माहीत आहे ना.
पण पैसे गेले ना चोरीला, पैसे नाही भेटले वा, पैसे नाही भेटले.
जाऊ द्या ना बाई, पैसे नाही भेटले तर नाही भेटले, पण सोनं लाणं चोरीला गेलं तर ते तर भेटलं ना वापस.
हां ते तर भेटलं.
का बाई, तुम्ही म्हणत होत्या मला, तुले म्हणे कानातल्याचा जोड देतो म्हणे, सोन्याच्या कानातल्याचा, दिला तर नाही हो तुम्ही ना.
माय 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 वहिनी, बरी आठवण दिली व तुम्ही ना, तेव्हा आठवण करून कोण नाही दिली मला, आठवणच नाही राहिलं हो बाई, आठवणच नाही राहिलं.
खोटाळी आठवण नाही राहिलं म्हणते, किती खोटी बोलते माई ननद. द्यायचं नव्हतंच मा ननदले, पण ते तोंडातून निघून गेली होती त्याच्या गोष्ट, तर बयाच हो हो करत होती.
पाहो वहिनी, जर तुम्ही ना मला आठवण देऊन दिली असती तिथं, तर तेव्हाच तुम्हाला देऊन दिली असते मी ना.
जाऊ द्या बाई, अजून बी काही बिघडलं नाही. आता येसाल ना तुम्ही दिवाळीले भाऊबीजसाठी, तर मग तेव्हा घेऊन येसाल.
बापा रे, भाऊबीजसाठी आता बाप्पा रक्षाबंधनला गेली तर 1-1.5 महिना मला तिथं थांबून घेतलं आणि घरातले पुरे कामं करायला लावले बाप्पा. आता भाऊबीजला जाईन तर बाप्पा 3 महिने थांबून घेतील. नाही नाही बाप्पा, नाही जात, नाही जात. नाही बाप्पा वहिनी, मी नाही येत भाऊबीजले. दादालाच पाठवून देसान भाऊबीजसाठी घरी.
येऊन जाता ना माय, हां येऊन जाता ना.
नाही नाही नाही, मी नाही येत. आताच तर आली होती रक्षाबंधनले. नाही नाही, आता नाही येत.
काय बापा, मग जाऊ द्या, मग भाऊबीजले मीच येऊन जाईन तुमच्या भावासोबत.
हां तसं करा मग.
मग तेव्हाच देऊन देसान मला सोन्याच्या कानातले.
बाप्पा वहिनी तर मागच पडली. एक बार काय मा तोंडातून अचानक निघून गेलं की तुम्हाला काय सोन्याच्या कानातल्याचा जोड देतो, तर मागच लागून गेली बाप्पा वहिनी. द्यास लागन वाटते, द्यास लागन, पा लागन छोटासा एखादा कानातल्याचा जोड देऊन द्या लागन असाच लहानसा.
हां कसं चालू आहे मग, जेवण खाऊन झालं का?
हो जेवण खाऊन तर झालं.
कशी आहे चालू आहे मग दिवाळीची साफसफाई?
कायची व वहिनी दिवाळीची साफसफाई गिफसफाई कायच्या करतात त्या सुना. म्हणत होत्या म्हणे की नवरात्रीत पुरी साफसफाई केली म्हणे, आता नाही करत म्हणे साफसफाई, नवरात्री झालेच किती दिवस म्हणे, आताच तर साफसफाई केली म्हणे घरातली, तर नाही म्हणून राहिल्या माय बी त्या.
माय माय माय, त्या नाही म्हणून राहिल्या तर काय हो माय बी, मग का ताईचंच ऐक सांग का तुम्ही?
नाही नाही, ताईना नाही म्हटलं मला, मी म्हणून राहिली असं, त्या अशाच म्हणतील ना मला, अशाच म्हणतील त्या, करतील नाही.
ताईला एकच शब्द बोला तुम्ही, म्हणा तुम्ही आज जेवला तर उद्या जेवसान नाही का म्हणा. आज जर तुम्ही जेवण केलं तर उद्या जेवसान नाही म्हणा तुम्ही. ताईले म्हणा तुम्ही आज जेवण करून घ्या, उद्या जेवण नका करू. आज जेवण केल्यावर उद्या काय जेवण करावं लागते, काय गरज आहे जेवण करायची? मग पा कशा आपशी द्या होतात. आणि तुम्ही बी ताईचंच ऐकत राहसान का? हां अशी आदत नका लावू. ताईले म्हणा नवरात्रीतनी बी साफसफाई करायची आणि दिवाळीतनी बी करायची म्हणा. हां हां म्हणा, मला पटत नाही म्हणा असं. तुम्ही तर वाया दावडू राहिला ताईला तुमच्या हातानं.
नाही ना, आता घर साफच तर दिसू राहिलं मला.
घर साफ दिसू राहिलं म्हणजे एकच सुना आहे तुमच्या घरात, तीन तीन सुना आहे, तिघी मिळून बातच करतात. मग करायला लावा ताईले घराची साफसफाई चांगली मस्त. मी तर म्हणतो सफेदी गिफेदी मारून घ्या घराले त्याच्या हातानं.
नाही हो माय, घर किती मोठं आहे, त्याच्यात त्याला का सफेदी मारता येते घरात नाही.
घर मोठं आहे तर सुना बी तर लय मोठ्या आहेत ना तुमच्याजवळ, तीन तीन सुना आहे ना माय बाई. हं, काय कामाच्या मग त्या तीन तीन सुना?
म्हणतो ना ताईले, आजच म्हणतो घराची साफसफाई करा म्हणे, सफेदी काढा म्हणून घराची सफेदी मारून द्या म्हणे पुऱ्या घराले.
हां, हे झाली ना गोष्ट.
तुम्ही नाही करू राहिले का दिवाळीची साफसफाई?
करू आली मैसून.
तब्येत खराब होती ना तुमच्या सुनीची तर?
काय चिव नाटकं करत होती सारे. हां, तिला वाटत होतं हाय दोघी दोघी करतात घरचे कामं, करतच नव्हती. आता मी सबशेल हात काढला ना कामातून, सबशेल हात काढला, कामच नाही करत मी. मी म्हणतो माझी तब्येत खराब झाली, कामं नाही करू शकत मी, मी कामं नाही करत. आता कामं नाही करू राहिली मी, सबशेल हात काढून टाकला कामातून. करशील तर कर, नाही करशील तर नको करू. आता करू राहिली आपसच.
करू राहील नाही का मग? काही म्हणून नाही राहिली.
आता मी करूच नाही राहील तर काय करीन, करावंच लागेल तिला, करीन नाही तर कोणाला सांगेन?
हो, तिची चालाकी तुमच्यासमोर नाही चालीन ना, नाही चालीन माहिती आहे मला.
मग नाही तर काय माहिती, मीच तर महाचालक बाई आहे, माझ्यासमोर चालाकी चालते कोणाची, चालू देतो का मी चालाकी? आपण काय असं तसं नाही आहे.
आता बाई भांडे काढून ठेवले, या लवकर. आता माय बाई हा तुमच्या सुनीचा आवाज आहे ना हो? काय भांडे काढून ठेवले म्हणते? भांडे घासू राहिले का तुम्ही?
मी भांडे भांडे नाही, भांडे काढून ठेवले म्हणते ते, की भांडे काढून ठेवले तिनं जेवासाठी, जेवण राहिलं नाही अजून, तर जेवासाठी तिनं भांडे काढून ठेवले, तर जेवण करायला बोलवू राहील ते मला, असं म्हणून राहिली.
असं असं, पण मला काऊन असं वाटलं की तुम्हाला भांडे घासासाठी बोलू राहिली म्हणून?
नाही हो माय, भांडे घासायला कायचे, भांडे घासायला नाही, भांडे तर घासले तिनं, ते मग मला जेवासाठी बोलवू राहिली, जेवासाठी भांडे काढून ठेवले म्हणते. तेही पूर्ण बोलत नाही, अर्ध अर्ध बोलत राहते. भांडे काढून ठेवले म्हणजे जेवण करायसाठी भांडे काढून ठेवले म्हणते. माय बाई, हिचा आवाज बी एवढा बुलंद आहे, एवढा जोरान काय बोला लागते की मी फोनवर बोलवली का काही का काही, हां काही म्हणत राहते कुठं बी. आता भांडे काढले तिनं घासासाठी, तेवढा जोरान काय म्हणा लागते, दिसत आहेत ना मला की भांडे घासासाठी काढून ठेवलेले आहे तिनं, एवढ्या जोरान बोलते. खरं दिमागच नाही आले, दिमाग आहे तिले, बरोबर दिमाग आहे, मला पुरा घरातले कामं करू राहिली, एवढी का कमी दिमाग आहे का?
आता बाई या ना लवकर, कडक उराले ना. काय कडक उराले भांडे?
नाही ना हो बाई, त्या भाकरी कडक उरायला म्हणते, तिनं वाळून ठेवलं माझ्या ताट आता, तर भाकरी कडक उरायला म्हणते, या लवकर. चला बाई, ठेवतो मग फोन, येतो मी भांडे घासून.
काय भांडे घासून?
काय हो माय, नाही नाही जेवण करून येतो मग, करतो तुम्हाला फोन.
माय माय माय, एवढा टाईम झाला तरी जेवण राहिलेच का तुमचे?
नाही हो बाई, आता तुम्ही गेल्या तर मला धकत नाही ना बाई, ना धकत नाही. तुम्ही होत्या संग मग कसं तरी धकून जाय मला दोन घास, आता धकतच नाही, भूकच नाही लागत तुम्ही गेल्या तेव्हापासून. माझी भूकच उडली जशा तुम्ही गेल्या तशा.
या ना मग दिवाळीत नाही राहा काही दिवस माघारी.
याच लागेन आता तुमच्या घरी, याच लागेन, येतो ना मी, येतो ना दिवाळीत नाही येतो.
बरं ठीक आहे, या ना आत्याबाई लवकर या ना.
ठेवतो मग फोन. हिच्या जीवाला चैन नाही आहे थोडासा, बोलवत अशी राहिली मला भांडे घासासाठी की जसं काही कासाठी बोलवली आणि कासाठी नाही, जशी मला लय खुशी आहे भांडे घासाची.
या ना आत्याबाई लवकर या.
हां हां आली आली बाई, जेवण करायसाठी बोलवू राहिली ते मला, पा किती एवढा आवाज देऊ राहिली. चला मी जेवण करून घेतो, जातो.
हो हो वहिनी करून घ्या, जा जा जेवण करून घ्या. तुमची सुनल्या वेळची आवाज आली, लय जीव आहे बापा तुमच्या सुनीचा तुमच्यात नाही.
मग नाही तर काय, राबी तसं लागते ना, कडक किती आहे मी तुम्हाला माहिती आहे ना किती कडक आहे, टर घेते म्हटलं मला ते टर.
हो हो ना बाई हो.
तुम्ही हाच तशा कडक.
तसंच म्हणून राहिली, जशी माई सून मला भेटे ना तशा तुमच्या भेल्या पाहिजे, तशा कडक राहा म्हटलं त्याच्यासोबत.
हो ना वहिनी, समजलं मला, समजलं.
हं बरं, ठेवतो मग फोन.
हो हो, ठेवा ठेवा.
आणि ऐकू नका, दिवाळीची साफसफाई काढा.
हो हो, समजलं मला, समजलं. वहिनी तर बरोबर बोलू राहिली होती. आता नवरात्रीतनी सफाई केली तर का आता काय दिवाळीत करतील नाही का या साफसफाई? हां, एकटी आहे का? तिघी तिघी जणी आहेत ना. हां, जीव काळेपणाच करतात निरा कामातून, एवढा जीव काळेपणा थोडा चालते. आता म्हणतो त्याले, विशाखा, हो विशाखा, विशाखा इकडे येशील वा. आता नाही बी, आता काय आवाज दूर आली आता मला? हो आत्या, आली आली आली. ये ना माय लवकर. बस आली आता आली. कायला आवाज दिला आणि कायले नाही.
बरेच दिवस झाले मला आईबाबाच्या इथे येऊन, एक फोन नाही आला म्हटलं अक्षरीचा मला एक फोन. ताईले लगे एवढा राग आला मायावाला की मला एक फोन नाही केला ताईनं. मी तर किती त्याच्या फोनची वाट पाहू राहिली, हां किती वाट पाहू राहिली, पण एक फोन नाही करू राहिली ते मला. गलती माई बी आहे म्हणा, असं नाही म्हणत मी की गलती माई नाही आहे म्हणून. गलती माई बी आहे आणि काही गलती ताईची बी आहे. हां, तर ताईनं असं समजायला नाही पाहिजे का? हां, एकटी कंचनचीच गलती नाही आहे, माई बी गलती आहे. ताईची गलती तर ते मान्यच नाही करू राहिले, माईच गलती मान्य करू राहिले. लग्नाच्या पहिले तर लय मोठ्या मोठ्या गोष्टी करत होते माझ्यासोबत. मी असं करीन, मी तसं करीन, मी हमेशा तुझ्या साथ देईन, हां हर परिस्थितीमध्ये तुझ्यासोबत राहीन. खोटे बोलले ते माझ्यासोबत, खोटे बोलले. आणि ताईनं ज्या ज्या गोष्टी माझ्यासोबत केल्या, जे जे वचनं मला दिले ते सर्व बोलले, ते साऱ्या गोष्टी बोलले. आणि मीच पागल त्याच्या फोनची वाट पाहू राहिली. ताईले काय वाटते, मी फोन करायला पाहिजे ताईले, मी न करायला पाहिजे फोन. माई गलती नव्हती बी एवढी, तरी बी थोडीशीकच गलती होती माईवाली. भांडण तर त्याच लोकांना चालू केलं होतं आणि माझ्यासोबत. माई गलती एवढी झाली की मी ते घर सोडून आई बाबाच्या इथे येऊन गेली. बस माझ्याने एवढीच गलती झाली. ते मला फोन नाही करतील तर मी काले करू ताईले फोन? मी नाही करत फोन. एखादा मेसेज, एक मेसेज तर करायला पाहिजे, एक मेसेज नाही केला ताईनं मला. किती ॲडजस्ट करायचा प्रयत्न केला मी ना, लय ॲडजस्ट करायचा प्रयत्न केला. ताईले फक्त एवढीच गलती दिसली माई की ताईनं मला म्हटलं नको जाऊ तर आईबाबाच्या घरी, तरी मी इथं आली, ते गलती दिसली ताईले माईवाली. हे नाही दिसलं ताईले की ताईनं काय काय केलं. ताईची आई किती बोलत होती मला, रोज बोलत होती. मी ना ताईले हू करून म्हटलं नाही आजपर्यंत, हू करून. त्या किती बोलत होत्या तर चुपचाप ऐकून घेत होती, कधीच तोंडाला तोंड नाही दिलं. काही म्हटलं तर हो, काही म्हटलं तर हो, असेच म्हणू. जर मी आता ताईले फोन लावीन ना, ताईला असं वाटेन की माईच गलती होती, ताईची गलती काहीच नव्हती, म्हणून हिनं मला फोन केला. मी नाही करीन ताईले फोन. ताईले यायचं आहे तर ते मला घ्यायला येतील. हां, ताईले जर मावर प्रेम असेल, ते मावर प्रेम करत असतील तर ते मला घ्यायला येतील. मी बी गेली असती जर माझी गलती नसती ना तर मी गेली असती, पण माझी गलती काहीच नाही आहे ना, मला माहीत आहे ना माझी गलती नाही आहे. म्हणतात ना, अत्याचार करणाऱ्याहून अत्याचार सहणारा गुन्हेगार असते. जर मी त्याचा अत्याचार सहीन जास्त तर मी गुन्हेगार होईन. आता नाही सहीन, मी नाही सहणार कोणाचाच अत्याचार. राग राग कोणी येत असते आपल्या आईबाबाच्या घरी, तर मग ते माझ्यासंग असं करतील का? जर ते माझ्यासंग मग असे करतील तर मग मी बी तशीच आहो, जशाल तशी आहो मग मी. कारण जास्त गरीब राहून बी काही फायदा नाही आहे, काही फायदा नाही आहे. आपण जेवढं गरीबसारखं राहिलं, जेवढं आपण कोणाचं ऐकलं ना तेवढं कोणी आपल्याला दाबायचा प्रयत्न करते. मी नाही ऐकीन आता कोणाची, कोणाचीच नाही ऐकीन मी. माझी काही गलतीच नाही आहे तर काहून मानू मी माझी गलती आहे आणि त्याला फोन लावू? हां, त्याची गलती आहे, त्यानं मला माफी मागायला पाहिजे, त्यानं मला फोन करायला पाहिजे, त्याने यायला पाहिजे मला घ्यायला.
पण मी किती गलतफहमीत होती ना. मला असं वाटलं होतं की ते माबिना राहूच नाही शकत. बस मी तर आली की एका दिवसात मला घ्यायला येतील, एका दिवसात. मला असं वाटलं होतं, खरं सांगतो, मी घरून जेव्हा निघत होती ना, मला असं असं वाटलं होतं की आज मी चालली, उद्या मला घ्यायला येतात ते, असं मला वाटलं होतं. पण आज पा किती दिवस होऊन गेले, पण त्याचा फोनही नाही आला मला. मला वाटलं नव्हतं की ते मला घ्यायला नाही येतील तर नाही येतील, पण मला ते फोन बी नाही करतील असं नव्हतं वाटलं मला, असं नव्हतं वाटलं. त्यांनी तर मनच दुखवलं म्हणा, मायवालं मनच दुखवलं. जायचं तर आहे मला अक्षयजीच्या घरी, माझ्या घरी मला जायचं आहे, पण काय करू, जाऊ शकत नाही ना. आता जाईन तर पानसटल्यासारखं वाटेन ना, सगळ्याला असं वाटेन की माझीच गलती होती म्हणून मी स्वतःच्या पायानं तिथं गेली. करू तर काय करू, तिथं जाऊ शकत नाही स्वतःच्या पायानं आणि इथं राहू शकत नाही. करू तर काय करू, दोन्ही कोण फसली मी, दोन्ही कोण फसली. तसं आई बाबा तर काही म्हणत नाही आहे म्हणा मला, पण लोकांचे तोंड नाही राहत ना चूप. लोक रंगारंगाच्या गोष्टी करू राहिले, लोकही सुखान जगू नाही देत ना. पोरीचं लग्न नाही झालं तर तुमच्या पोरीची वय होऊ राहिली, पोरीचं लग्न कधी करता, पोरीचं लग्न कधी करता, लय वय होऊ राहिली पोरीची, लय वय होऊ राहिली पोरीची, असे म्हणतात. मग लग्न केलं, मग पोरगी आली तर बाप्पा एवढ्या दिवसाची पोरगी इथं ठेवलेलीच आहे का, पोरगी इथंच आहे का, कधी जाते तुमची पोरगी, कधी जाते तुमची पोरगी, बस ह्याच गोष्टी. जसं काही आपण आपल्या मायबापाच्या इथं नाही आलो, त्याच्या घरी आलो, अशा गोष्टी करतात. जसं आपल्याला त्याच्या घरी जाऊन खास लागते. लोकही नाही जगू देत. म्हणून तर म्हणून राहिली मी, तिथं मी जाऊ शकत नाही आणि इथं राहू शकत नाही. करू तर काय करू. अक्षयजी प्लीज लवकर घ्यायला येऊन जा मला, लवकर या घ्यायला.
आते बाई, ओ आते बाई. हां बोल ना प्रियंका, काय म्हणून राहिली? आत्या मी काय म्हणत होती, भाजी कायची करू म्हटलं. मी ना वरण भाताचा कुकर लावला, पोळ्या बी बनवला, भाजीच राहिली बनवायची, कायची बनवू काही सुचूच नाही राहिलं मला. काय प्रियंका रोज मलाच विचारत राहता बाई तू, आता कायची भाजी बनवू, कायची भाजी बनवू, बनवून घेत जाय ना कायची बी. आहे ना फ्रीजात नाही भेंडी तर ठेवलेली आहे, भेंडीची बनवून टाक ना. वरण बनवलेलं आहे ना, वरणासोबत तोंडी लावले भेंडीची भाजी बनवून टाक. भेंडीची भाजी, पण भेंडीची भाजी सूरजजी नाही खात ना हो आत्या, ते नाहीत खात ना. आता नाही बाई या पोराचं बी, हे भाजी खात नाही ते भाजी खात नाही, तो आलू वांग्याची भाजी खात नाही, तो भेंडीची भाजी खात नाही, तो कारल्याची भाजी खात नाही. आता त्याला चवळीची भाजी पाहिजे होती, चवळीची भाजी, मेथीची भाजी अशा भाज्या खाते बाई तो. आता हाय नाही घरी, आता कुठून आणा, काय करा, जाऊ दे बनव भेंडीची भाजी बनव. तो ऐकत नाही तर काय करा बापा, हे भाजी खात नाही ते भाजी खात नाही. मी काय म्हणतो, वरण आहे ना, वरण असल्यावर त्याला काही नाही पाहिजे. तो वरणासोबत बी जेवण करून घेते, त्याला तूप टाकून देशील वरणावर चांगलं, तो तूप असलं वरणात नाही की त्याला भाजीची काही गरज नाही आहे. आणि आपल्यासाठी वरण आहे आणि तोंडी लावायला भेंडीची भाजी बनवून टाक. बरं बरं ठीक आहे आत्या. तुम्ही तर सुशीला आत्याची चालल्या होत्या ना? हो ना हो माय चालली होती, पण मी ना अक्षयला फोन केला होता, अक्षयला फोन करून बोलवलेला आहे, तर तो येणारच असेल, त्याचीच वाट पाहू राहिली मी. नाही तर मी जाईन सुशीलाच्या घरी आणि अक्षय येऊन जाईन घरी, मग मी त्याला घरी नाही सापडेन, म्हणून मी त्याची वाट पाहू राहिली, म्हणून थांबेला. हो का, हो का, भाऊजी येणार आहे का? हो ना माया, त्याला बोलवलं मी ना, पण आलाच तर नाही तो अजून, आलाच नाही.
पावा आता भाऊजीचं नाव घेतलं आणि भाऊजीच आले. आला का? खरंच भाऊजी तुम्हाला 100 वर्ष आयुष्य आहे म्हटलं, 100 वर्ष आयुष्य आहे. सध्या तुमचीच गोष्ट चालू होती, तुमचंच नाव घेतलं आम्ही ना आणि तुम्हीच आले. हो रे बापा, आतापर्यंत तुझ्याच परत गोष्ट चालू होती. हां खरंच आला तू.
काय झालं मोठे, काय काम होतं? काही अर्जंट काम होतं का?
हो रे बापा, अर्जंट कामच होतं.
काय काम होतं ते मोठे?
मी काय म्हणतो ते बाप्पा, हमेशा घराची सफेदी मारायची असली तर सूरज आणि सूरजचे बाबा दोघं मिळून सफेदी मारतात घराची. पण आता सूरजच्या बाबाच्यानं काही होत नाही बापा, त्या मोठ्या बाबाच्यानं काही सफेदी मारणं होत नाही. आता वय उराला ना बाप्पा त्याचं बी, तर त्याच्यानं काही सफेदी मारणं होत नाही. तर मी काय म्हणतो ते, तू आणि सूरज मिळून घराची सफेदी करून द्या ना बा एवढी. हां मदत करू लाग म्हटलं तू रे सूरजले.
कधी आज मारायची आहे का सफेदी?
नाही रे, आज नाही मारायची आहे, कारण की अजून तर कलरच आणायचा बाकी आहे ना. आता सूरज आणीन कलर गिलर आणि मग तुम्ही मारून द्या सफेदी. जर ताजो टाईम असेल तर, जर तुला दुसरं काम काही असेल तर तेही सांगून दे.
नाही नाही मोठे, काही काम नाही आहे, मारतो ना मी.
अरे बाप्पा ते गोष्ट सोड तू सफेदीची, मला एक गोष्ट सांग बरं, तू तू एवढा नाराज नाराज काऊन आहे, काय झालं? आणि तू आणायला कधी जातं म्हटलं, कंचनले आणायला कधी जातं? बाप्पा तिची पहिली दिवाळी आहे. हां पहिली दिवाळी का तिच्या मायबापाची तर करता का तिची तू? ते घरची लक्ष्मी आहे तुमच्यावाल्या, हां घरातली लक्ष्मी आहे, तर पहिली दिवाळी आहे तिची, तर ते घरी नाही लागन का बाप्पा? तिला आणून घेणं जाऊन तिथं काय लेट होतं तिच्या मायबापाच्या घरी. आता दिवाळी आहे, लोकही म्हणतील पहिली दिवाळी आहे पोरीची आणि पोरीला तुम्ही घरी काऊन घेऊन आले, घरी घेऊन आले. तिच्या मायबापालाही बोलतील ना लोकं, तिलाही म्हणतील. हां तर तिला जाऊन घेऊन ये ना बाप्पा तू. आता झाला ना लय दिवस झाला असणार तिचा राग शांत.
काय माहीत मोठी आई, मला काही समजून नाही राहिलं, काही नाही समजून राहिलं मला. काय करू काय नाही, कोणाचं ऐकू कोणाचं नाही ऐकू, काही समजून नाही राहिलं. माझ्या डोक्याला जो टेन्शन आलं म्हटलं, असं वाटतंय की याच्यापेक्षा तर बिना लग्नाचं चांगलं होतं. मी लग्न नव्हतं झालेलं तर मला एवढं टेन्शन नव्हतं, आता एवढं टेन्शन आलं की काय सांगू.
काय टेन्शन आलं रे तुले, काय एवढं टेन्शन घेतो तू? जर का कंचनचा राग शांत नसेल झाला तर मी येतो बापा तुझ्यासोबत, मी समजून सांगतो तिले. हां आपण दोघं मायले का जाऊ आणि तिले घेऊन येऊ. मी सांगतो तिला समजावून, मी बोलतो तिच्यासोबत. जर तिला राग आलेला असेल, तिचा राग शांतच नसेल झाला अजून बी, तर मी येतो तिले घ्याले. हां तू काय टेन्शन घेतो आणि तू काय रडू राहिला? रडू नको तू, रडू नको, बिलकुल नको रडू. मी येऊ ना, मी सर्व सांभाळून घेतो. आपण उद्याच सफेदी गिफेदी जर राहू दे बापा, ते बादमध्ये मारल्या जाईन घराला सफेदी. हं पहिले घरची लक्ष्मी घरी घेऊन येऊ आपण. हां तिले जाऊ आणि तिले घरी घेऊन येऊ, तिले मी समजावून बुजावून सांगतो. हां हो भाऊजी, कंचनचा जर राग शांत नसेल झाला, कंचन जर ऐकत नसन, हां तर आता येते तुमच्यासोबत, आता सांगते तिला समजून, आणि ते समजदार पोरगी आहे, समजून जाईल.
हो रे बा, तू काय रडू राहिला, येते नाही त्यासोबत.
सूरज आला का तू?
हो आई, सफेदी मारासाठी कलर गिलर घेऊन आलो मी.
राहू दे रे बापा ते सफेदी, सफेदी आता नाही मारू, सफेदी नंतर मारू, पहिले कंचनला घेऊन येऊ घरी. सफेदी काय, सफेदी कधी मारल्या जाते, पहिले घरची लक्ष्मी घरी घेऊन येऊ बापा. बापा पहिली दिवाळी आहे लग्न झाल्यानंतर तुमच्या दोघांची, याची बायको नाही लागन का घरी? उद्याच जाऊ आपण, उद्याच घेऊन येऊ तिले.
हो आई, उद्याच जा तुम्ही आणि घेऊन या कंचनले. अक्षय, ते सफेदी गिफेदीचं टेन्शन नका घेऊ तुम्ही. हां माई मदत करायला एखादा रोजाना माणूस सांगून देईन मी सफेदी मारासाठी. हां एखादा सांगून देईन रोजाना माणूस, मग आम्ही दोघं मिळून सफेदी मारून घेऊ. पहिले आई तू जाय, हे अक्षयचं काय मॅटर तर ते बसून दे, जा आणि त्या पोरीला घेऊन ये.
हो बाप्पा तसंच करा लागन, तसंच करा लागन आता. कंचननं काही म्हटलं का तुले? काही बोलचाल झाली का दोघांची डबल? काही म्हटलं का तिनं?
पहिले तर बाप्पा तू रडणं बंद कर, रडणं बंद कर. एवढा मोठा पोरगा रडताना चांगला नाही वाटत.
काय करू मोठी आई, रडू नाही तर काय करू, काय करू मी?
तेच तर मग विचार राहिली मग मी तुले, कंचन गिंचन काही बोलली का? डबल तुमच्या दोघांचं काही भांडणं गिंडणं झाले का?
नाही नाही, कंचनसोबत नाही झाले भांडण. मी आई बोलली मला, आईसोबत झालं.
काय रंजना बोलली? हे रंजना तर सुधारणार नाही रे बा, सुधारणार नाही. काय म्हटलं आता तिनं, काय म्हटलं?
मी कंचनला आणायला आजच चाललो होतो. तसा कंचन तर माझी काही फोन नाही उचलू राहिली, पण तरी बी मी तिला आणायला चाललो होतो. म्हटलं तिला समजून सांगेन मी आणि घेऊन येईन. आईला सांगितलं मी ना, मी कंचनला आणायला चाललो. तसंच आईचा पारा चढून गेला.
काऊन बरं?
काय माहीत आईला काय झालं आणि काय नाही. आई म्हणे ते कामाच्याच धाकानं पाहून गेली म्हणे. तिला वाटलं म्हणे दिवाळीची कामं करायला लागेल घरी खूप सारे, म्हणून आपण चाललं जाऊ आपल्या मायबापाच्या घरी. मग दिवाळीचे कामं धंदे सारे झाले करणं की एक दोन दिवस पहिले येऊन जाऊ मग दिवाळीच्या, असं वाटलं म्हणे. आईला काहीतरी गलतफहमी झाली तिच्या बाऱ्यात. आता आई मला अशी म्हणून राहिली, जशी तिच्या पायान ते या घरातून गेली तशीच तिच्या पायान ते या घरात येईल, तू घ्यायला नाही जाशील, आणि जर तू तिला घ्यायला गेला तर मी घर सोडून चालली जाईन, अशी म्हणून राहिली आई.
अरे बापा रे, अशी गोष्ट आहे ना.
आता तूच सांग मोठी आई, काय करू मी, काय करू मी? त्याच टेन्शनमध्ये आहे.
अरे भाऊजी बिले टेन्शनमध्ये आता करतीन काही बी. एका इकडे त्याची आई आहे आणि एका इकडे बायको आहे. आता करतीन तर काय करतीन? जर आईचं ऐकलं तर बायकोवर रागीन, बायकोचं ऐकलं तर आईला रागीन. भाऊजी बी फसले आता चांगले. अशी गोष्ट आहे ना. तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ. मला माहीत आहे रंजनाला कसं शिदा करावं लागते, मला माहीत आहे. ये तू माझं एक गोष्ट सांगतो तुला, ये इकडे.
काय गोष्ट आहे मोठी आई?
ये तर खरी रे बाप्पा, ये तुला एक गोष्ट सांगतो. एक प्लॅन आहे माझं. समजलं तुला काय करायचं आहे तर?
पण मोठे हा प्लॅन काम करेन का?
अरे बिनफिकर राह तू, 100% काम करीन हा प्लॅन.
मला तर नाही वाटत मोठे.
तुला मावर भरोसा आहे ना? भरोसा आहे ना मावर?
हो मोठे, भरोसा तर आहे.
हा बाय, एक तर ते मासंग बोलत नाही हां, आणि मी तिला समजावून सांगन तर ते माई ऐकीन बी नाही. तिला समजून सांगायचा काहीच फायदा नाही आहे, तिला कोणीच समजावून नाही सांगू शकत. मी तुला जसं म्हणून राहिली तू तसं करशील तर मग ते समजून जाईल. मी तुला सांगू राहिली, हाच तिला शिदा करायचा एक रस्ता आहे. बाकी ते आपलं ऐकीन नाही, ते पुरा गाव लोकांच्या गोष्टी ऐकते, पण घरातल्या लोकांच्या गोष्टी तिला पटत नाहीत, ऐकत नाही ते. जसं जसं मी सांगितलं तसं करशील तर ते ऐकेन.
मला नाही वाटत हा प्लॅन सक्सेस होईल म्हणून.
तुला मावर भरोसा आहे ना? भरोसा आहे ना मावर? मी तुला कधीच गलत सांगेन नाही, कधीच नाही सांगेन गलत. जसा मासाठी मा सूरज आहे तसा तू मासाठी आहेस. हां, तू मा पोरगाच आहेस. मी तुला हमेशा चांगलंच सांगेन, तुला चांगलंच पाहिन मी.
हो मोठे, भरोसा तर आहे मला.
मग मायावर भरोसा ठेव, जसं मी म्हणतो तुला तसं कर.
बरं ठीक आहे मग मोठे.
बरं जाय मग तू आता घरी.
हो मोठे. आई काय सांगितलं तू नक्षले?
<laughs> सिक्रेट आहे ते, सिक्रेट आहे. माहीतच पडेल तुम्हाला, माहीतच पडेल काय सांगितलं म्हणून मी त्याला.
काय माहीत बा आईच्या दिमागात काय काय चालू राहते, कुठून कुठून प्लॅन आणते काय माहीत आई, पण सक्सेस होतात आईचे प्लॅन.
बरं जाय मग तू एखादा रोजंदारी ना माणूस पाय आणि पुऱ्या घराची सफेदी करून घे बाप्पा.
बरं ठीक आहे, जातो मग मी.
मी काय म्हणतो सूरजजी, आता आलेस तर जेवण करून जा ना, जेवण करून घ्या.
कायची केली तर भाजी?
भेंडीची.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मी पहिले पाहतो ना एखादा रोजीन माणूस पाहतो सफेदीसाठी, मग येतो, मग जेवण करतो.
अरे जेवण करून घ्या ना.
येतो ना मी, येतो ना.
पहा त्या साऱ्या लोकांना तुम्ही शिदं करता, पण तुमच्या पोराला शिदं नाही करू शकल्या तुम्ही. माय माय माय, आता तूही चालू राहिली का? काय केलं त्यानं? पहा ना, भेंडीचं नाव घेतल्याबरोबर पा कसे पळाले, जेवण करून नाही गेले. करण ना तो करण जेवण. भूक लागली की आपच जेवण करण तो. भूक लागली तर कोणी जेवण करते. बरं आता तुम्ही जेवण घ्या ना. येऊ दे ना, तुझ्या सासऱ्याला येऊ दे. ते आले की मग जेवण करू आम्ही दोघं सोबत. का हो प्रियंका, तू ते इथंच उभी आहे आणि तुला कधी बनवली भेंडीची भाजी? त्याला म्हणते भेंडीची भाजी बनली. कुठं बनवली तुला भेंडीची भाजी? तू तर इथंच उभी आहे. भेंडीची भाजी बनवायला कोणता टाईम लागते? हां, 5 मिनिटात बनते. आण मग भेंडी काढून आण फ्रीजातून, मी कापकूप करून देतो तुला. बरं ठीक आहे. आता भेंडी कापली नाही काही नाही, म्हणते 5 मिनिटात बनते म्हणते भेंडी. हे प्रियंका बी ना हातचीच लावते. आता सूरजजीसाठी टमाटरची चटणी बनवू का? टमाटर आहेत घरी. बनव माय बनव, भेंडीची भाजी बनव, टमाटरची चटणी बनव मग त्याच्यासाठी. तो खात नाही भेंडीची भाजी तर. बरं ठीक आहे. आता नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल, मजेत असाल. मी बी मजेत आहे. पहा मग बाप्पा, अशी असते घरघरची कहाणी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चांगलीशी कमेंट करा. चला मग भेटू उद्या.